नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजे अर्पणा सर्वांचे स्वागत करीत आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या बालेकिल्ल्यात कार्यकर्ते आक्रमक. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायचा यासाठी खुद्द काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या बालेकिल्ल्यात काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक होऊन निवडणुकीसाठी सज्ज झाल्याचे चित्र दिसू लागले आहे. नुकतीच नाना पटोले यांच्या बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या लाखांदूर तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांची सभा पार पडली. बैठकीसाठी तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोणीही असो, त्यास कोणत्याही परिस्थितीत निवडून आणण्याचा संकल्प करण्यात आला. तर भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई व गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप बनसोड यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना मोदी सरकारवर आगपाखड करताना काँग्रेसच्या उमेदवारास निवडून आणण्यासाठी सज्ज व्हा असे आवाहन केले आहे.
ठीक आहे.
भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आणि आता उमेदवाराची निवड चयन करण्याची अंतिम वेळ आली आहे. आज सायंकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत काँग्रेसच्या उमेदवाराचं नाव घोषित त्या ठिकाणी होईल. मात्र भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसने भाजपाला कसा पराभूत करता येईल यासाठी विडा उचललेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी बैठका घेणे सुरू केलेलं आहे. आज लाखांदूर येथे तालुकास्तरीय पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी घेण्यात आली. त्या बैठकीसाठी विशेष करून गोंदियावरून माजी आमदार दिलीपभाऊ बनसोड आपल्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आताच मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आपण बनसोड साहेबाकडून या निवडणुकीची कशी तयारी आहे याबद्दल आपण चर्चा करूया. बनसोड साहेब, आकाश न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मला एक सांगा की आता भंडारा गोंदिया लोकसभेच्या निवडणुकीची अगदी तयारी सुरू झालेली आहे. काँग्रेस पक्षाने जोमाने आता कामाला सुरुवात केलेली असं चित्र दिसतो आहे. एकंदरीत आपण सांगा की कशा पद्धतीने तयारी आपण सुरू केलेली आहे?
बघा, काँग्रेस पक्षांना तयारी जे केलेली आहे ते प्रत्येक तालुक्यात प्रत्येक ठिकाणी जात आहे. भारतीय जनता पार्टीचं जे काही शासन दिल्लीमध्ये आहे मोदींचं, त्या मोदीनं ज्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांना वेठीस धरलेलं आहे, खऱ्या अर्थानं या देशामध्ये लोकशाही नाही, लोकशाही समाप्त करण्याचं काम केलेलं आहे. आज त्याचे उदाहरणं जर द्यायचे झाले तर आज तरुण मुलांना नोकऱ्या नाहीत, त्यांना अग्निवीरच्या नावाखाली फसवले जात आहे. त्याच्यानंतर त्या महिलांना साड्या दिल्या जात आहेत, त्या फाटल्या साड्या दिल्या जात आहेत. या ठिकाणी तरुण मुलांना रोजगार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये देश एका वेगळ्या दिशेने चाललेला आहे. लोक अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आलेले आहेत. फक्त न फक्त भारतीय जनता पार्टी आणि मोदी हे या देशातील मुठभर उद्योगपतींच्यासाठी ह्या देश चालवत आहे, त्याच्यासाठी हे काम करत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची बाब की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी समाप्त झालेली आहे, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी राहिलेली नाही. आणि म्हणून आज आम्ही जे काही चर्चा करतो आहोत, लोकांना सांगतो आहोत की मोदीनं जो नुकसान केलेला आहे या देशातून मोदीला हटवायचा आहे, हा एकमेव संकल्प काँग्रेसने या जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे. आणि म्हणून आमचे प्रत्येक ठिकाणचा कार्यकर्ता एकदम जोमात लागलेला आहे. आमचे जे काही युतीतले लोक आहेत, आघाडीमध्ये जे काही इंडिया आघाडीमध्ये जे संघटनचे लोक आहेत ते सुद्धा कामाला लागलेले आहेत आणि निश्चितपणानं ठरवलेलं आहे उमेदवार कोण राहणार, काय राहणार, हे सगळं आता उद्या परवा आपल्याला पिक्चर क्लिअर होईल. त्याच्यामुळे काँग्रेसचा या ठिकाणी पंजाचा उमेदवार राहील हे स्पष्ट आहे आणि त्याला आघाडीचे सगळे घटक दल मदत करणार.
धन्यवाद.